गॅसच्या दोन्हीच्या दोन्ही तुटले ते बटणं. का बरं असं झालं असेल बरं? असं दोन्हीच्या दोन्ही हो का बटणं तुटले, तो काही जाम झालं हे असलं. कसं तुटलं हे का माझ्या बोटाला लागलं ते फिरवायला जाऊन. एवढं जाम कुठं असते का ते बटन? सगळे इकडचं तुटलं तर इकडचं काढून बसवलं इकडं, तर ह्याचं बी इकडचं तुटून गेले. काय गंज जंग पडले चढले का काय झाले की हे चालू झाले बटनावर असं कसं तरी, पण इकडचं चालू होईना. आता कसं करावं गडे? तर आणायला तर दिले. आज शेंगा तर ठेवल्यात भाजायला. शेंगा कधी भाजायच्या एवढ्या ह्याच्यात दुष्काळात काय ते म्हणते ते, अशी गत झाली बाई माझ्या जीवनाची. एक का नाही काय गेलं की झालं दुसरंच टपकलेलंच आहे. हे शेंगा ठेवल्यात भाजायला, बटन तर तुटले ते दोन्ही दोन्ही. स्वयंपाक करायचं आहे. मेथीची भाजी निसून ठेवली, इथं चहा गरम केला आता. मेथीची भाजी निसून ठेवली. आता ते कशावर करायचे? भाकरी करायच्या पडल्यात अजून, काम उरकायचं पडले. आणि गॅस एकदम बारका गॅसवर आहे बघा, इकडचा मोठा गॅस आहे, हे मोठा चलतो. तर हे बी अजिबात ह्याला कसं बी हात लावून बघा, हे अजिबात असं फिरतच नाही असं. तर आता हे का बारक्यावर स्वयंपाक करायचं, कसं करू आता बारक्यावर स्वयंपाक मी ह्या छोट्या गॅसवर? आता शेंगा भाजायच्या नंतर नको भाजायला, उगं थोड्याशा भाजून काढते आता, ठेवली तर खरं. इथं बघा आता आमची सायली लय आजारी पडली. सायली बाई, बरं वाटतं का माय? हां काय हा म्हणते ग, रातभर कणाय लागली, खोकाय लागली तू. माझी सायली लय गुणाची, लय काम करते लेकरू, आणि त्याच्याच मागं बघ आजार. रात्री रातभर ताप नव्हता, आता दवा गोळ्या प्यायले तिने. ए दिदू, खाऊन की पटकन औषध प्यायचे तुला अजून आता खोकल्याचं. हां तसं नाही खायचं बाळा, नीट पुढं बघून खा. ए पुढं बघून खा नीट. इकडे ठेव बिस्किट, कुठं ठेवलंय? इकडे तोंड कर. टीव्ही महत्वाची नाही खाण्याच्या पुढं. बाटली लांब ठेव, लांब ठेव बाटली. पटपट खाऊन घे, औषध खायचंय तुला. काय म्हणते?
काय?
तोंडात चव जर नसली ना तर खायला लागतं.
नाही, ते पांढरं औषध प्यायला ना म्हणून चव नाही लागत. काय करायचं, ते पांढरं औषध पहिल्यांदा प्यायचं, मग ये ना दुसरं औषध प्यायचं, मग चव लागतं.
कवा पिले? सकाळी पिलेस तू?
हा.
कवा?
काल.
काल पिली ना, मग आता प्यायचंय तुला. आता पे लवकर. कुठे त्या औषधाची बाटल्या? औषध कुठे ठेवलंय ग?
मला नाही अंदाज वाटत ही शेंगा भाजायचा आता. मरू दे, जाऊ दे. आता मी चहा पिऊन घेते.
सोडलं का हिऱ्याच्या पैसे?
चालेल का शिवण्या शाळा? तिला सांग मॅडमला बरं का, तिला बरं नाही म्हणून. आ शिवण्या?
आपला थांबत नाही सांगितलंय.
कुणाला?
चालत.
बाय बाय कर ना.
बाय.
बाय बाय. हो का आमची शिवण्याला आता चांगली तरतरी आली. तिला बरं नव्हतं पहिलं, ताप आलता, थंडी आलती. आता ती बरी झाली आणि हो का हिच्या मागं लागले आता. Bye bye Shivanya. आणि बसले आता खोकत तिच्या बघा बारी बारी कशी आहे दोघांची, दोघ्या बहिणी बहिणीची कशी बारी बारी, एकीचं झालं की एकीचं, एकीचं झालं की. खालीच का तू? तेवढा चहा घेतला बाई, कसं करावं आता?
तू कशी?
अगं माझ्या लक्षात नाही, मी मला ठेवला होता, तूच घेतलंयस तर कसं ग? काय करा बाबा आता?
धर.
हां.
धर.
काय?
चहा.
आता उष्टा पिऊ का? तुला काय खायचं तेवढं बिस्किट बुडवून खा आणि ते तू बाकीचं ठेवून दे. नको नाही, खाऊन घे. औषध कशी पिणार तू? औषध कुठे दाखव मला. औषध पाहिल्याशिवाय काय नाही बाबा.
कुठे मग?
मला नाही माहिती कुठे औषध तुझं, बघ शोधून कुठे ठेवलीस बघ. आणि इकडं.
हरवलं.
आणि इकडं थांब. कुठं होतं? हरवते ते तिथं ठेवले. ओके ताय घेते, उचल उचल. हां चला तर बाय. आता मी दुसरा व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्या नवऱ्यानं राशन भरत नाही भरत नाही म्हणल्यावर काय राशन भरलं ते तुम्हाला दाखवते. आता 2 महिने राशन भरलं नव्हतं, पोराचा हे दवाखाना आणि हेच म्हणायचं म्हणून मी भांडत होते. तर आता भरपूर राशन भरलं.